नमस्कार मंडळी, जय शिवराय. कशा आहात सगळे? तिखट मिठ चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे निखिल पवार आणि आज आपण आलो आहे एक गड बघायला आणि आपल्यासोबत आहेत ठोंबरे काका, सगळ्यांचे लाडके आणि आमचे शाहीर दीपक दादा.
जय शिवराय.
आज आपण गड बघणार आहोत avachitgad. Raigad जिल्ह्यातील हा मस्त असा निसर्गरम्य हा किल्ला आहे आणि महाराष्ट्रामधील श्रीमंत गडांपैकी एक shri durga avachitgad. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया.
सह्याद्रीतल्या अवशेषांनी युक्त आणि निसर्गाने परिपूर्ण अशा किल्ल्यांची यादी काढली तर त्यात raigad जिल्ह्यातल्या अवचितगडचा क्रमांक अग्रणी असेल. raigad जिल्ह्यातील roha तालुक्याच्या शहरापासून फक्त 7 किलोमीटर अंतरावर असणारा avachitgad हा अवशेषांनी समृद्ध आणि सर्वांग सुंदर गिरिदुर्ग वर्षभरात कधीही भेट देण्यासारखा आहे.
तर मंडळी, गावातून आपण आतमध्ये आल्यानंतर हा कच्चा रस्ता आहे. कच्चा रस्ता आल्यानंतर आपल्याला बाबा इथे बोर्ड दिसतो अवचितगडाचा. इथे मोठी विहीर आहे एक, इथे एक छोटी विहीर आहे. तर आपण आता इथून चालायला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी, गडाच्या पायथ्याला ही मस्त अशी छान अशी विहीर आहे. तर या विहिरीचं पाणी लोक गावकरी पितात. तर मंडळी, तुम्ही इथे आला असाल तर इथे तुम्ही उड्या बिड्या मारू नका. तर मंडळी, आपण आता गडाकडे जायला चालू केलेलं आहे आणि ही अशी वाट आहे गडावर जायला. आणि आज रविवार आहे तर या गडावर कोणच नाही. तर आम्ही विचार केला होता, आम्ही तिकोरे किल्ल्यावर गेलो होतो तेव्हा रविवारी खूप असं गर्दी होती. त्यामुळे आमचं ठरलं की मला प्रत्येक रविवारी अशा ठिकाणी जायचं की ते गडा म्हणजे कुणाला माहीत नाही अशा गडावर जाऊया, छोटे गडावर. तसं आपण आज मागच्या रविवारी आपण मूळ गडावर गेलो होतो आणि आज आपण आलोय अवचित गडावर.
कोकणात पुंडलिका नदीच्या तीरावर roha गावच्या आजूबाजूला पसरलेल्या डोंगररांगांमध्ये गर्द रानाने वेढलेला गड म्हणजे avachitgad. महाराष्ट्रातील मोजक्या पण श्रीमंत गडांमध्ये या गडाची गणना होते. घनदाट जंगलामुळे जाण्याचा मार्ग दुर्गम झाला आहे. सर्व बाजूनी तटांनी आणि बुरुजांनी वेढलेला असलेला हा गड संरक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. avachitgad हा कोकण आणि देशपठार यांच्या मधोमध असल्यामुळे संदेशवहन व हेरगिरी यांच्यासाठी उपयुक्त गड मानला जाई.
थकवा येणार ही गडाची चढाई आहे. हा 20 मिनिटं चालेल.
तर मंडळी 10:30 वाजलेत आणि हा असा रस्ता आहे एकदम घनदाट जंगलामधून चाललाय. खूप घाम फुटलाय कारण चढ एकदम खडी चढाई बघा अशी खूप गुहा आहे ना. तर मंडळी आता आपण इकडे चालत आलोय आणि इथे आल्यानंतर थोडा ओपन स्पेस आहे.
तर मंडळी, तुम्हाला समोर दिसतंय हे आहेत युद्धशिल्पे, त्यांना वीरगळ असे म्हणतात. युद्धात कामी आलेल्या शिपायांच्या स्मृतीनिमित्त हे वीरगळ उभारले जातात.
तर मंडळी हा दम लागते खूप, एकदम खडी चढाई, खडी चढाई. अयो बाबा, पाऊस पण आलाय मस्त. आज आमचे शाहीर दीपकदादा भोसले खूप जोशात आहेत. सगळ्यात पहिले येऊन आराम करतात. तर मंडळी मध्ये असा पॅच लागतो, पूर्ण कातळ आहे, पूर्ण शेवाळे आलेत. सावकाशाला डायरेक्ट खाली दरीत. आता मंडळी आपल्याला गडाच्या पायऱ्या आल्यात, हे बघा. आणि चला आता आपण जाऊया गडावर. आणि आपला आता मित्र चल चल येतोस काय, चल
आला बघा. नागोठणे बंदर, रोहे बंदर, तळा, घोसाळा या परिसरातील धारावसुलीचे काम अवचितगडावरून होत असे. मौर्य, सातवाहन, शक, क्षत्रप, अभीर, त्रैकुटक, वाकाटक, अश्मक, चालुक्य, राष्ट्रकूट, कुलचुरी, कदंब, शिलाहार, यादव, मोगल, मराठे, पेशवे या निरनिराळ्या राजवटींमध्ये किल्ल्याची वहिवाट होती. इसवी सन पूर्व 500च्या आसपास सुरू झालेल्या गड संस्कृती पुढे उत्तरोत्तर प्रगत होत गेली. ती 17व्या शतकांपर्यंत जवळपास 2-2.5 हजार वर्षाचा हा इतिहास आहे.
तर मंडळी आता आपण आलोय महादरवाजा या ठिकाणी. आता ह्याची माहिती आपले दीपक दादा माहिती सांगतील.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण अवचितगडावर आलो. अवचितगडचा हा महादरवाजा, जसा रायगडचा गोमुखी दरवाजा तसा हा गोमुखी दरवाजा. या गोमुखी दरवाजाचं महत्व म्हणजे हा दरवाजाला पुढं समोरच एक मोठा भिंत असते. हे पहिले जर गडामध्ये प्रवेश करायचा असाल तर हत्तीच्या साहाय्याने किंवा मोठ्या ओंडक्याच्या साहाय्याने दरवाजाला जोरदार ठोकर देऊन दरवाजे तोडले जायचे. पण हा असा आहे की हत्ती इथं बसू शकत नाही आणि ओंडका पण मागे घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे दोन्ही दरवाजे मजबूत आणि शाबूत राहतात. आणि हे जे पाठीमागे जे दिसतं हे लाकडाचे ओंडके असतात. लाकडाचे ओंडके दरवाजा लावला की असा ओंडका टाकला की दरवाजाला पाठीमागून मोठा सपोर्ट भेटतो. आणि हे जर पुढे बघताल, हे शरबचं आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्वाचं स्थान आहे शरबाला. प्राचीन जे मंदिर आहेत, जे प्राचीन वास्तू आहेत, तिथं शरबाचं म्हणजे शरब म्हणजे महाप्रचंड म्हणजे बलाढ्य असा प्राणी. आणि असा शरब हा आपल्या प्रत्येक किल्ल्याच्या दरवाजामध्ये, या महादरवाजामध्ये कुठेतरी दिसतो. हा दरवाजा, हा इथला शरब नाही, हा कुठेतरी वरती बसवलेला असणारे नंतर निघून तो इथं कोणीतरी ठेवलेला आहे. जय शिवराय मित्रांनो.
दीपक दादांनी आपल्याला या महाद्वाराची चांगली माहिती सांगितली. आणि हे आपण वरती आल्यानंतर हे बघा मागे दिसतंय तोफ. तर मंडळी महाद्वारावरून पुढे आला तर लगेच मला तोफ दिसेल आणि ह्या तोफेमध्ये तोफेचा गोळा अडकलाय बघा. तुम्हाला दिसतंय का माहीत आहे, पण बघा दिसलं बघा. तर मंडळी तुम्ही हे बघताय वाड्याचे अवशेष. इथून मंडळी आपल्याला वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत वाड्यामध्ये. तर मंडळी आता आपण मागून महाद्वारापासून असं आलो, इथे वाड्याचा अवशेष आहे. इथून मधून रस्ता येतो. इथून पुढे गेल्यानंतर हे बघा इथे एक छोटंसं पाण्याचं टाक आहे मंडळी. आणि मंडळी खूप छान असं वातावरण आहे तिकडे. हे बघा हा मागचा व्ह्यू बघा. आणि त्या टाकीच्या बाजूलाच अजून एक तोफ ठेवली ते बघा मागे. आणि हे तोफ आणि मागे पुन्हा एकदा एक दरवाजा आहे, तर आपण बघूया. तर मंडळी छान अनुभव लागला की आपण दिंडी दरवाजा आपण आतमध्ये आलो तेव्हा प्राजक्ताच्या फुलांचा मस्त साडा पसरला होता, खूप छान वाटलं. तर मंडळी चालतात आहे बघा, ही आहे गडाची तटबंदी आणि या तटबंदीच्या खाली एक पाण्याचं टाकसुद्धा आहे बघा. तर मंडळी दिंडी मार्गाच्या येताना आपण तटबंदी बाजूने आलो आणि इथे बघा किती पाणी टाकत बघा.
मंडळी, आता आपण आलोय गडावरील 7 टाक्यांच्या समूहाजवळ. या टाक्यांमध्ये 12ही महिने पाणी असतं. मंडळी, इथे समोर समोर दिसतंय ही पिंगळसई देवीची घुमटी आहे.
तर मंडळी, खूपच छान वाटतंय. तर मागे आपण जे पाण्याचे टाके आणि देवीच्या मूर्त्या पाहिल्या, एक विरघ होती, त्या मागे शिलालेख होता, त्या पण सुद्धा आता मागे पाहिलं तर असं वाटलं एकदम शांतता होती त्या ठिकाणी आणि खूप छान वाटलं मंडळी. असं वाटायचं खूप मोठं मंदिर असावं पहिलं. जबरदस्त वारा सुटला बघा, आवाज बघा आवाज. तर मंडळी, मागून आल्यानंतर बघा पुन्हा एकदा असं प्रवेशद्वारसारखं दिसतंय आणि बहुतेक तटबंदी आहे किल्ल्याची, खूप मोठी आहे बघा तुम्ही. तर मंडळी, तर मागे आपण तटबंदी बघितली, आपण खाली आलो चालत चालत आणि इथे पुढे म्हणजे हा जो मागे डोंगर दिसतोय त्या पलीकडे गुहा आहे, त्याच्यावर पाहणार आहे, तर खूप लांब आहे. इथे एक लाकडी पूल आहे, तो आपण बघूया. जरा पूल हलतोय, सावकाश या. आता मी मंडळीवरती बुरुजावर चालले सगळेजण, चला तुम्ही पण या. तर मंडळी, इथे पुढे आल्यानंतर बघा बुरुजावर जायला पायऱ्या आहेत आणि इथे एक छोटीशी अजून एक तोफ आहे बघा, दिसली.
मंडळी, ह्या गडाची जी तटबंदी आहे या तटबंदीच्या चिऱ्यांमध्ये सांधे भरण्यासाठी बारीक बारीक दगडीच्या कपच्या वापरल्या आहेत. यामुळे काय होतं की किल्ला उभारण्यासाठी जो वेळ लागतो हा कमी लागतो आणि पैसासुद्धा कमी लागतो. म्हणजे हा जो किल्ला आहे तो एकदम उत्तम उदाहरण आहे की कमी वेळात आणि कमी पैसे वापरून हा किल्ला उभारण्यात आलेला आहे.
तर मंडळी, आता आपण महादेवाच्या मंदिरापाशी आलेलो आहे, तर आपण दर्शन घेऊया आणि जाऊया. तर मंडळी, मागे आपण महादेवाचं दर्शन आणि शिलालेख पाहिली आणि आता आपण पुढे आल्यावर बघा खूप मोठा हा तलाव.
तर मंडळी, महाराष्ट्रातील किल्ल्यांवर आढळणाऱ्या तलावामध्ये अवचितगडावरील तलाव त्याच्या बांधकामशैलीमुळे चटकन नजरेत भरतो. सुबक पद्धतीने बांधलेला 12 कोनाचा तलाव गडाच्या मानाने खूप मोठा आहे. तलावात उतरण्यासाठी रेखीव पायऱ्या आहेत. तलावाच्या दोन बाजूंमधील अंतर बघितल्यास 50-60 फुटांच्या आसपास आहे.
तर मंडळी, थोडं लगेच पुढे अजूनही आपल्याला दरवाजा लागेल, तो पाहूया आपण.
तर मंडळी बघा, आपण इकडून जाऊन मागे जाऊन असं असा परत फिरून आलोय. परत आपण त्याच मार्गे जाऊन हा जो महादरवाजा आहे त्या बाजूने आपण वरती जायचं आहे. इकडे आपला अजून एक बुरुज आहे, तो बघूया. मंडळी, हे सगळं मागे दिसतंय ते सगळे वाड्यांचे अवशेष इकडे उद्ध्वस्त झाले बघा. तर मंडळी, आपण इकडे आलो आहे आणि पावसाला सुरुवात झाली बघा, फुल पाऊस.
अवचितगडाच्या इतिहासात मात्र 17व्या शतकापासूनचे उल्लेख सापडतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत गड नगरच्या आदिलशहाच्या ताब्यात होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याने तो 1658 साली आदिलशहाकडून जिंकून घेतला. चौल रेवदंडाचे पोर्तुगीज तसेच तळे घोसाळ्यापासून नागोठणे खाडीपर्यंतच्या परिसरावर ठेवता येणारे लक्ष या बाबी नजरेत घेऊन मोहम्मद शेख यांच्या देखरेखीखाली गडाची पुनर्बांधणी करण्यात आली. त्यानंतर किल्ला कायम मराठ्यांकडे राहिला. त्याच काळात किल्ल्याची पुन्हा डागडुजी झाली.
पाऊस पहा कसा पडतोय. तर मंडळी, हा होता आपला श्री दुर्ग अवचितगडाचा व्हिडिओ. तर मंडळी, गडावर जे काय आहे ते आम्ही या व्हिडिओमध्ये सगळं दाखवलेलं आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आणि आपले दीपक दादा आणि ठोंबरे काका म्हणतात जय श्रीराम,
जय श्रीराम, जय हनुमान. लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा. तर चला म्हणजे असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतील. तोपर्यंत म्हणजे टेक केअर, बाय, काळजी घ्या, धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.